नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण एक नवीन विषयाकडे वळतो आहोत, डॉक्टर बाबासाहेबांचं ग्रंथप्रेम. आणि ह्याची माहिती जवळजवळ आपल्या सर्व बांधवांना आहेच, तरी पण मला ज्या परिचित आहेत, मला ज्या माहीत आहेत, अशा असंख्य आहेत, परंतु मला जे ठाऊक आहेत त्या मी तुम्हाला सांगण्याचा आज प्रयत्न करते की बाबासाहेबांचं ग्रंथप्रेम, बाबासाहेबांचा ग्रंथाचा व्यासंग आणि ह्या व्यासंगातून बाबासाहेबांच्या ज्ञानाची जी उंची, आभाळा एवढी जी उंची म्हटलेलं आहे किंवा बाबासाहेबांना ज्ञानाचा सागर म्हटलेला आहे, ते का म्हटलेलं आहे हे आपल्याला कळून येईल. तर आपल्याला माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा पगड जाती धर्माच्या धर्माचे प पंथाचे लोक राहत असलेल्या या भारत देशाला सर्वांना समान संधी, समान हक्क, समान न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या महान तत्वांच्या ढाच्यावर आधारित जी राज्यघटना दिली आणि सर्वांचा सर्वांचं सुख आणि तळागाळातील माणसाला समानतेच्या तत्वावर आणण्याचा जो त्यांचा जो महान प्रयत्न, तो त्यासाठी त्यांनी किती महत्प्रयासाचे कष्ट केले असतील. सा त्यांची कौटुंबिक सुखदुःख किंवा त्यांचं शारीरिक व्याधी वेदना या सर्वांचं सहनशील सर्व सहन करून त्यांनी भारतीय राज्यघटना दिली. म्हणून ह्या कृतज्ञ ह्या त्यांच्या महान कार्याला कृतज्ञतापूर्वक मी ऋण व्यक्त करते आणि माझं जे बोलणं आहे ते चालू ठेवते. तर आपल्याला माहिती आहे की बाबासाहेब लहानपणापासून अभ्यासवृत्ती होते. त्यांचे बाबा रामजी बाबा यांनी त्यांना अभ्यासाचं असं वळण लावलेलं होतं की डबकचाळीमध्ये राहत असताना रामजी बाबा पहाटे म्हणजे रात्री मध्यरात्री दोन अडीच वाजता त्यांना उठवत असत आणि त्यांना अभ्यासाला बसवत असत आणि स्वतः त्यांच्याबरोबर ते राखण बसत असत. कारण का सकाळी उठल्यावर त्या चाळीतले आवाज, पाण्याचे आवाज, माणसांचा गडबडाट, येण्या जाण्याच्या वर्दळीचा रस्ता यामुळे त्यांच्या अभ्यासात व्यत्यय येऊ नये म्हणून बाबासाहेबांना ते दोन वाजता उठवत. तसेच बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण करत असताना पन्नास रुपये त्यांना पेन्शन मिळत असे रामजी बाबांना, आणि या पन्नास रुपयामध्ये घरचा खाण्यापिण्याचा खर्च भागवायचा की भिवाचं शिक्षण पूर्ण करायचं ह्याची चिंता त्यांना लागलेली असे. आणि जेव्हा जेव्हा अभ्यासासाठी पुस्तकं ग्रंथ लागत त्यावेळेस बाबासाहेबांनी मागणी केली की रामजी बाबा आपल्या मुलीकडे जात, एक दागिना तिचा सोन्याचा घेत, मारवाड्याकडे गहाण टाकत आणि त्या पैशामध्ये पुस्तक किंवा ग्रंथ आणून बाबासाहेबांना देत असत वाचायला. आणि पुढच्या पेन्शनमध्ये तो पैसे घेऊन तो दागिना सोडवत आणि मुलीला तो परत करत असत. असं करत करत बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे.
मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अस्पृश्य समाजातला पहिला मुलगा मॅट्रिकमध्ये पास झाला म्हणून तिथल्या रहिवाशांनी त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं आणि या सत्काराला प्रमुख पाहुणे कृष्णाजी केळुसकर गुरुजी आलेले होते आणि त्यांचं खूप कौतुक केल्यानंतर बुद्धचरित्र केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबांना भेट दिलं. बाबासाहेबांनी लहानपणी रामायण महाभारत वगैरे वाचलं होतं, पण त्यांना तेवढं काही ते भावलं नव्हतं. पण जेव्हा बुद्धचरित्र हातात पडलं त्यांच्या आणि ते त्यांनी आदर्शासारखं वाचून काढलं, बुद्ध विचारांचा प्रभाव त्यांच्या मनावर एवढा ठसला की त्यांनी आयुष्यभर बुद्ध तत्त्वज्ञानाला धरूनच अखेरीस बौद्ध धम्म या भारताला दिला आणि भारत बौद्धमय करीन अशी प्रतिज्ञाही त्यांनी घेतली. बी ए पास झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे मॅट्रिकची परीक्षा एकोणीसशे सातला पास झाले आणि त्याच्यानंतर एकोणीसशे तेराला त्यांनी बी ए पास झाल्यानंतर सयाजीरावांच्या सहकार्याने त्यांना परदेशात जाऊन शिकण्याची, उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचा त्यांनी फायदा घेतला. आणि ह्या वेळेस जी स्कॉलरशिप मिळत होती त्यांना त्यातील काही पैसे खर्च खर्चासाठी ठेवून ते परदेशात शिकण्यासाठी गेले. तिथे त्यांनी अहोरात्र अठरा अठरा वीस वीस तास त्यांनी अभ्यास केला, ग्रंथावर ग्रंथ वाचून काढले. अगदी म्हणजे आठ वर्षाचा अभ्यासक्रम त्यांनी दोन वर्ष तीन महिन्यात तो पूर्ण केला बाबासाहेबांनी. म्हणजे जेव्हा ग्रंथालय उघडत असे कॉलेजचं त्यावेळेस तिथे जात असत आणि ग्रंथालय बंद होईपर्यंत अगदी वॉचमन येऊन त्यांना म्हणायचा की आता वेळ संपली आहे, तुम्ही बाहेर जा, त्यावेळेस ते बाहेर जात असत. अशा प्रकारे त्यांनी रात्रंदिवस जागून हा विद्याभ्यास चालू ठेवला. ग्रंथांवर ग्रंथ वाचत, अभ्यास करत, अशा अनेक पदव्या धारण करून बाबासाहेब भारतात आले आणि सिडनॅम कॉलेजमध्ये लेक्चररची नोकरी त्यांनी पटकावली. तिथे एक नोकरी करत असताना एकदा त्यांना इंग्लंडचा कायदा एका पुस्तकामध्ये, कारण नेहमी ते ग्रंथांच्या शोधात असत, पुस्तकांच्या दुकानात जायचे आणि ग्रंथ हवे ते आपल्याला विकत घेत असत. आणि तिथे गेल्यानंतर त्यांना इंग्लंडचा कायदा या ग्रंथाचे त्यांना खंड दिसले आणि ते पाच खंड त्यांनी विकत घेतले. घरी आले आणि पटापट तयारी करून पानावर बसले, पाटावर बसले. रमाबाईंनी ताट वाढलं, बाबासाहेब मात्र एक ते त्या ग्रंथाचं पान उलटून वाचू लागले. रमाबाई त्यांना आग्रह करून थकल्या की तुम्ही जेवा, जेवण थंड होते. बाबासाहेबांचं लक्ष कुठे, ते वाचतच राहिले. त्यानंतर रमाबाईंना हे कंटाळा येऊन त्यांनी विचारलं, तुम्ही हे काय करताय? ह्या पुस्तकात असं लिहिलंय का की बायका मुलांना कसं सांभाळावं, संसार कसा करावा, असं काही लिहिलंय का? तर खुशाल तुम्ही वाचत बसा. त्यावेळेस बाबासाहेबांची म्हणजे डिस्टर्ब झाले बाबासाहेब. रमाबाईंना ओरडले, काय तुझी कटकट, मला वाचू दे, हे ग्रंथ दुर्मिळ आहेत आणि हे मी मिळवलेत, हे आणलेत विकत. परंतु नंतर बाबासाहेबांना स्वतःची चूक कळली. बाबा रमाबाई जेवणासाठी बोलत होत्या, म्हणजे तहान भूक विसरून बाबासाहेब त्या ग्रंथराधनेत, ग्रंथ तपस्येमध्ये दंग होऊन जात असत.
तर असा ग्रंथ ग्रंथ उपासकाचा हा प्रवास चालू असता असताना त्यांनी जीवनामध्ये अनेक अस्पृश्यांच्या उद्धारासाठी अनेक आंदोलनं केली. आपल्याला माहिती आहे, महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आहे, नाशिकचा काळारामाचा सत्याग्रह केला आहे, पुणे करार गांधीजींचे प्राण वाचवून केलेला आहे. हे सगळं गोलमेज परिषद त्यांनी गाजवली आहे. हे करत असताना त्यांनी ग्रंथ विकत घेऊन ते वाचून त्यांचा संग्रह करण्याची त्यांची वृत्ती वाढली आणि आपले स्वतःचे ग्रंथ आपल्या घरामध्ये असावेत म्हणून स्वतःचं घर असावं यासाठी त्यांनी मुंबईसारख्या मेट्रो सिटीत त्या काळी अस्पृश्य समाजातल्या माणसांना तिथे अगदी म्हणजे उभं राहण्याची सुद्धा ताकद नव्हती. तिथे त्यांनी हिंदू कॉ हिंदू कॉलनीमध्ये जागा विकत घेऊन परदेशी स्टाईलची इमारत राजगृह त्यांनी तिथे बांधलं आणि आपला ग्रंथसंग्रह तिथे त्यांनी ठेवला. आणि ह्या ग्रंथसंग्रहालयामध्ये राजगृहाच्या त्यांनी अनेक भाषाशास्त्र, विज्ञानशास्त्र, अर्थशास्त्र, गणितशास्त्र, व्याकरणशास्त्र, उपनिषदे, म्हणजे प्रत्येक विषयाची, मानववंशशास्त्र विषयाची विषयाचे ग्रंथ त्या संग्रहामध्ये बाबासाहेबांच्या होते. बाबासाहेबांना खूप आपल्या संग्रहाचा अतिशय अभिमान होता. एखादा विषय त्यांनी मनात घेतला की तो मात्र त्यामध्ये प्रावीण्य मिळवल्याशिवाय त्यां स्वस्थ बसत नसत. तर असाच एक किस्सा आहे बाबासाहेबांच्या ग्रंथसंग्रह करण्याचा किंवा ग्रंथप्रेमाचा असं म्हणता येईल की <clears throat> Siddharth कॉलेजमध्ये मला वाटतं एकोणीसशे सेहेचाळीस साली सिद्धार्थ कॉलेजची स्थापना झाली मुंबईमध्ये आणि मग बाबासाहेबांचा दिल्ली मुंबई असा प्रवास नेहमी करत असत. दर दोन महिन्याला ते करत असत. सिद्धार्थ कॉलेजमध्ये जात किंवा दिल्लीला जात असत. तर त्यावेळेस सिद्धार्थ कॉलेजमधून डायरेक्ट ते राजगृहावर आले आणि राजगृहावर त्यांचा पुतण्या मुकुंदा यांना सांगितलं की पोटमाळ्यावर तिसऱ्या गडबंचीवर डाव्या कप्प्यामध्ये हिरव्या रंगाचं पुस्तक आहे ते आण. आणि मग मुकुंदा गेला पळत पळत, जिथे सांगितलं होतं ते पुस्तक तिथे नव्हतं. नाही म्हटल्यानंतर बाबासाहेबांचं एक खूप त्यांना म्हणजे राग आला, म्हणजे संताप आला, माझं पुस्तक गेलं कुठे? कारण ग्रंथ कुठला ग्रंथ कुठे ठेवला आहे, त्याचा रंग कसा आहे, वरच्या कप्प्यात आहे का डाव्या बाजूला उजव्या बाजूला, हेही त्यांनी हेही त्यांना माहीत होतं. आणि मग तडक ते सिद्धार्थ कॉलेजमध्ये गेले. सिद्धार्थ कॉलेजमध्ये त्यांचे ग्रंथपाल शा श रेगे हे होते. त्यां त्यांना आनंद वाटला बाबासाहेब आले म्हणून, कारण का त्यांनी आदल्या दिवशीच बाबासाहेबांची राजगृह आपलं सॉरी सिद्धार्थ कॉलेजची लायब्ररी आहे ती प्रत्येक पुस्तक धुवून पुसून स्वच्छ केलेली होती. मग त्यांना वाटलं बाबासाहेब माझी स्तुती करतील. बाबासाहेब आल्या आल्या त्यांनी दाखवलं, बघा मी लायब्ररी एकदम स्वच्छ केली. बाबासाहेबांनी डोक्यावर हात मारून सांगितलं, आता माझ्या लायब्ररीचा विचका केला असतो, काहीतरी गडबड केली असणार, पुस्तकाची अदलाबदल उलथापालथ केली असणार. नाही, तुम्ही सांगा कोणतं पुस्तक हवंय.
त्यावेळेस बाबासाहेबांनी जे पुस्तकाचं नाव सांगितल्याबरोबर त्यांनी शां श रेगे यांनी ते पुस्तक काढून दिलं. म्हणजे शां श रेगे यांनाही माहीत होतं की बाबासाहेब हे जे ग्रंथ व्यवस्थित ओळीने लावून ठेवत असत, त्यावेळेस कुठला विषयाचा ग्रंथ कुठल्या कप्प्यात आहे हे त्यांना माहीत होतं आणि म्हणून तत्परतेने ते काढून दिलं. बाबासाहेबांना अशीच विश्वासू माणसं हवी होती. कारण का मंत्रालयातील एक अजून एक किस्सा आहे. मंत्रालयातील जॉन मथाई नावाचे मंत्री होते, त्यांना मनी नावाचं पुस्तक हवं होतं आणि मनी म्हणजे पैसा, मनी हे पुस्तक प्रोफेसर कॅनन यांचं आपल्याला माहीत आहे. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये बाबासाहेब शिकत असताना प्रोफेसर कॅनन हे बाबासाहेबांचे गुरु होते आणि त्यांच्याशी चांगला त्यांचा परिचय होता. एवढंच नव्हे तर बाबासाहेबांनी जगप्रसिद्ध जो ग्रंथ लिहिला आहे प्रॉब्लेम ऑफ रुपी, या ग्रंथाला प्रस्तावना प्रोफेसर कॅनननी दिलेली आहे. त्यामुळे ते पुस्तक माझ्याकडे आहे आणि इथे नाही आहे, तुम्ही राजगृहाला जाऊन विचारू शकता असं म्हटल्या म्हटल्याबरोबर त्यांनी एक मंत्रालय मंत्रालयातील एक अधिकाऱ्याला त्यांनी चिठ्ठी पाठवली आणि पुस्तक आणायला पाठवलं. रेगेंनी ते पुस्तक त्या माणसाला काही दिलं नाही, कारण का त्याच्यावर बाबासाहेबांनी सांगितलं असा निरोप नव्हता, फक्त पुस्तकाचं नाव लिहिलेलं होतं म्हणून. आणि हे जेव्हा बाबासाहेब आल्यानंतर रेगेंनी सांगितलं की जॉन मथाईंचा जो माणूस होता त्यांना मी पुस्तक दिलेलं नाही आहे, बाबासाहेबांना एवढं बरं वाटलं आणि एवढं विश्वासू ग्रंथपाल आपल्याला भेटलेला आहे, एवढी विश्वासू माणसं आपल्याला भेटलेली आहेत. कारण का त्यांनी सांगितलं की जॉन मथाई मंत्री आहेत, देशापरदेशातली ही जी पुस्तकं आहेत ही इथे दुर्मिळ असतात, ही मिळत नाहीत, ते कुठेही जाऊन घेऊ शकतात, पण तुम्हाला लागणारं हे जे पुस्तक आहे ते मी दिलं नाही. आणि ह्या विश्वासावरच प्राणप्रिय अनमोल ग्रंथ संग्रह, काही ग्रंथसंग्रहातील काही ग्रंथ सिद्धार्थ कॉलेजच्या लायब्ररीला बाबासाहेबांनी दान दिले आणि ग्रंथपाल म्हणून अतिशय चांगली वागणूक आणि शां श रेगे यांना दिली आणि शां श रेगेंनी तो ग्रंथसंग्रह आपल्या जीवापाड जपला, कारण त्यांना माहीत होतं माहीत होतं की बाबासाहेबांचं याच्यावर खूप प्रेम आहे ग्रंथांवर. अशीच असंच एकदा बाबासाहेब ग्रंथा सिद्धार्थ कॉलेजमध्ये एक ग्रंथ वाचत बसलेले असताना महात्मा फुले समग्र वाङ्मयाचे संपादक स ग मालशे हे तिथे आलेले होते. तेव्हा ते तरुण होते मालशे. आणि तिथे आल्यानंतर त्यांना दिसलं की कॉलेजची कॉलेज म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांची वर्दळ आहे, धावपळ आहे, येणं जाणं आहे, परंतु बाबासाहेब मात्र एका चेअरमध्ये बसून हा ग्रंथ वाचनामध्ये तल्लीन झालेले आहेत. त्यावेळेस त्यांनी उद्गार काढलेले आहेत, मूर्तिमंत व्यासंगी व्यक्तिमत्व असं म्हटलेलं आहे. तर असं हे बाबासाहेबांचं व्यासंगी व्यक्तिमत्व होतं. पुढचा अजून एक किस्सा सांगायचं म्हटलं तर बाबासाहेब आपल्याला माहिती आहे गोलमेज परिषदेला गेलेले होते आणि एकोणीसशे एकतीसला त्यांना गोलमेज परिषदेवरून परत यायचं होतं. गोलमेज परिषदेत आपल्याला माहीत आहे अस्पृश्यतेची लक्तरं त्यांनी जगाच्या वेशीवर टांगली आणि ब्रिटिशांना ठासून सांगितलं, तुम्ही आम्हाला स्वातंत्र्य देताय पण माझ्या समाजाला कुठे स्वातंत्र्य आहे, माझ्या समाजाला स्वातंत्र्य द्यायचं आहे, आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ हवा आहे. त्यांनी तो कबूलही करून घेतला होता. आता पुढे कणे पुणे करार झाल्यानंतर, गांधीजींशी तह झाल्यानंतर तो संयुक्त मतदारसंघामध्ये काही जागा राखीव मिळाल्या, ती गोष्ट वेगळी, परंतु तिथे राहून त्यांनी अनेक प्रोफेसर लोकांच्या भेटी घेतलेल्या होत्या, अनेक लायब्ररीजना, पुस्तकाच्या दुकानांना भेटी घेतल्या होत्या आणि तिथे त्यांनी सत्तावीस पेट्या ग्रंथांच्या खरेदी केल्या, ग्रंथ खरेदी केले. आणि मग शिवतरकरांना त्यांनी पत्र लिहून कळवलं की मी सत्तावीस पेट्या ग्रंथ घेऊन येतोय, तर तुम्ही विमानतळाच्या बाहेर बैलगाड्या किंवा एखादी लॉरी भाड्याने आणून ठेवा, म्हणजे ते ग्रंथ आपल्याला घरापर्यंत पोच करता येतील. म्हणजे कुठल्याही कामासाठी जा, पण बाबासाहेबांचं एकच ध्येय, ग्रंथ खरेदी करणं आणि ते आदर्शासारखे वाचून काढणं आणि ग्र इतर नवनिर्मित ग्रंथांची निर्मिती करणं, लेखन करणं, वाचन करणं. असा हा महान तपस्वीचा ग्रंथसंग्रह आजही राजगृहामध्ये आपण बघायला गेलो तर विराजमान होत असताना आपल्याला दिस दिसत आहे. तर आपल्याला माहिती आहे की मंत्रालयामध्ये कायदामंत्री असताना हिंदू कोड बिल त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी बाबासाहेबांचं नाकारलं. त्यावेळेस बाबासाहेबांना खूप दुःख झालं. बाबासाहेबांनी मंत्रा मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि काही दिवस फार दुःखी होते बाबासाहेब, कारण त्यामध्ये समस्त स्त्रीवर्गाला समानतेची संधी देण्याची त्यामध्ये तरतूद होती, तर तीच नेमकी नाकारलेली होती. कारण जर स्त्री शिकली तरच ह्या देशाचा उद्धार करू शकतो हे बाबासाहेबांना ठाऊक होतं आणि ते आता आपण अनुभवतोय ह्या ह्या युगामध्ये. पण बाबासाहेबांनी त्यावेळेस तो विचार मांडलेला होता, त्या राजकारण्यांनी तो तेव्हा नाकारलेला होता. आणि मग मंत्रालयातून बाहेर पडल्यावर बिर्ला शेटनी ते जे ग्रंथालय आहे ते सहा लाख रुपयांना विकत घेण्याची तयारी दाखवली. बाबासाहेबांनी स्पष्ट नकार दिला त्या गोष्टीला, कारण स्वतः त्यांनी पोटाला चिमटा काढून पाय पायपीट करून एक एक ग्रंथ खरेदी केलेला होता आणि ग्रंथ कुणाला विकणं ही कल्पनाच बाबासाहेबांना शक्य नव्हती. आणि ग्रंथसंग्रह विकत दे दुसऱ्याला देणं ही तर कल्पनेच्या म्हणजे वेगळी दुस दुसरीच गोष्ट, दुरापास्त गोष्ट होती ती. त्याचप्रमाणे बनारस ते बनारसला हिंदू विद्यापीठामध्ये पंड पंडित मदन मोहन मालवीय यांनी सुद्धा बाबासाहेबांना ग्रंथांची मागणी केलेली होती, कारण त्या ग्रंथालयात म्हणजे हिंदू विद्यापीठाच्या ग्रंथालयात पुस्तकं असावीत म्हणून दोन लाख रुपये त्यां बाबासाहेबांना <clears throat> देऊ केले होते. त्यावेळेसही बाबासाहेबांनी पैसे घेण्यास नकार दिला आणि पुस्तकंही देण्यास नकार दिला, साफ नकार दिला. आपला ग्रंथसंग्रह हा माझ्याजवळच हवा आहे, माझ्या राजगृहामध्ये तो विराजमान आहे. सिद्धार्थ कॉलेज किंवा पीपल एज्युकेशन सोसायटीच्या प्रत्येक ग्रंथालयात जो ग्रंथसंग्रह आहे तो जपण्याची त्यांनी अशी माणसं, अशी कार्यकर्ते असे तयार केलेले होते आणि ते सुद्धा प्रामाणिकपणे आपलं काम करत होते. <clears throat> तर असाच एक किस्सा आहे. जर आपल्याला माहिती आहे की बॅरिस्टर समर्थ बाबासाहेबांचे सवर्ण वर्गातले स्नेही होते आणि ते चर्चगेटला राहत होते. एक दिवस बाबासाहेब तिथे चर्चगेटला गेलेले असताना त्यांना बॅरिस्टर समर्थांच्या घरी गेले आणि दुसऱ्या दिवशी त्यांना लगेच विमानतळावर काही कामानिमित्त औरंगाबादला जायचं होतं. रात्रभर त्यांना तिथे पाहुणचार केला. दिवाणखान्यामध्ये सौ समर्थांनी त्यांची व्यवस्था केली, राहण्याची पाहुणचार केला आणि बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही आराम करा, मी सकाळी लगेचच जाणार आहे उठून. बाबासाहेबांनी पहाटेच उठून बाहेर निघण्याची तयारी केली, पण रात्रभर बॅरिस्टर समर्थांचा हॉलमध्ये जो दिवाणखान पुस्तक संग्रह होता तो एल आकाराचा शेल्फ होता, त्यातला एकूण एक संग्रह बाबासाहेबांनी चाळून काढला. किती पुस्तकं आहेत, कोणती आहेत, बाबासाहेबांना झोपच लागत नव्हती की बॅरिस्टर समर्थांचा संग्रह पाहून. आणि त्यातलं एक पुस्तक नाना फडणीस फडणीस नावाचं एक पुस्तक त्यांनी घेतलं आणि सकाळी उठल्यानंतर निघाल्यानंतर सौ समर्थ म्हणाल्या, नंतर जा, म्हणजे नाश्ता वगैरे करून आरामात जा. नाही नाही, मला खूप घाई आहे. आणि घाईघाईने ते बाहेर पडले आणि अगदी लिफ्टमध्ये बसता बसता त्यांनी त्यांना सांगितलं की मी तुमच्या संग्रहातलं एक पुस्तक मी घेऊन जात आहे, नाना फडणीस यांचं. यावर बॅरिस्टर समर्थांनी हसून उद्गार काढले, ग्रंथोपासकाच्या हातात किल्ली दिल्यासारखं झालं की ज्यांना दिवाणखान्यात विराजमान केलं आणि ग्रंथा संग्रहालयात त्यांना पाहुणचार केला. तर असं बाबासाहेबांचं हे ग्रंथप्रेम होतं. आणि बाबासाहेब जेव्हा जेव्हा कुठेही जात असत तो तर आपण पाहिलंच, परंतु एखादा विषयाचा ध्यास त्यांनी घेतला की त्यामध्ये प्रावीण्य मिळवण्याचा अट्टाहास त्यांचा असायचा. स्वतः मांडलेले विचार असू दे, स्वतः मांडलेले वाक्य असू देत किंवा बोलण्याचा शब्द असू देत, तो अखेरचाच असला पाहिजे असा त्यांचा कटाक्ष असायचा आणि ह्यावर त्यांचा भर असायचा. बौद्ध धम्माचा अभ्यास करत असताना एकोणीसशे पन्नास साली बाबासाहेब सिलोनला गेलेले आहेत. बौद्ध धम्म परिषदेला बाबासाहेबांनी म्यानमारला सुद्धा गेलेले आहेत, नेपाळला सुद्धा गेलेले आहेत. तर एकोणीसशे पन्नासला मे महिन्यात सिलोनला गेलेले होते. बौद्ध धम्म परिषद झाल्यानंतर त्यांनी मोठ्या एका लायब्ररीमध्ये गेले आणि तिथे त्यांना बौद्ध धम्मावरील विवेचनात्मक ग्रंथ असलेले मासिक त्यांचे बांधीव संच त्यांना दिसले आणि त्यांनी एक एक करून चाळायला सुरुवात केली. अतिशय बौद्ध धम्मावरील उपयुक्त माहिती त्यांना मिळाली होती. आणि मग ला तिथे जाऊन त्यांनी लायब्ररियनकडे सांगितलं की मला हे विकत घ्यायचं आहे म्हणून. त्यावेळेस त्या लायब्ररीने त्यांना नकार दिला की आम्ही ही पुस्तकं बाहेर विकत देत नाहीत, तुम्हाला इथेच अभ्यास करावा लागेल रोज येऊन. पण आता भारतात तर परत जायचं होतं. त्यावेळेस त्यांना आठवलं की मंत्रालयातील श्री पिल्ले नावाचे टंकलेखक म्हणजे टायपिस्ट त्यांना त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही, मी उद्या भारतात जाणार आहे, पण तुम्ही मात्र या ग्रंथालयात येऊन बौद्ध धम्मावरील विवेचनात्मक जे लेख आहेत, जे बांधीव संच आहेत, ते तुम्ही सगळे टाईप करून मग मला भारतात आणून द्यायचे. आणि खरोखरच श्री पिल्ले, आदरणीय पिल्ले यांनी दोन तीन दिवस राबून, रात्रंदिवस राबून ते ग्रंथ, ते टायपिंग केलं आणि बाबासाहेबांच्या हाती सुपूर्त केलं. बाबासाहेबांना बौद्ध धम्माची माहिती, बौद्ध धम्माविषयी ज्ञान त्याच्यातून खूप काही मिळालं. अर्थात नेपाळमध्ये सुद्धा, म्यानमारमध्ये सुद्धा गेल्यावर त्यांना मिळालेलं होतं, पण ते टाईप करून आणण्याचं जे काम केलेलं होतं पिल्ले, तर खरोखरच अशी माणसं बाबासाहेबांना जीवापाड जपणारी माणसं, बाबासाहेबांचे विचार जपणारी माणसं बाबासाहेबांना त्यावेळेस मिळालेली होती. तर बाबासाहेबांनी व्हायसरॉयच्या मंत्रालयामध्ये बांधकाम, सार्वजनिक बांधकाम आणि मजूर मंत्री होते. तर त्यावेळेस ब्रिटिश सरकारने दामोदर व्हॅली प्रकल्प कार्यान्वित केला. आता बांधकाम मजूर मंत्री म्हटल्यानंतर की सगळे का तपशील, सगळा नकाशे वगैरे आणून दिल्यानंतर त्याच्यावर साईन करायची आणि ते काम चालू झालं असतं. परंतु बाबासाहेबांनी तसं केलं नाही. तर बांधकाम खात्याकडून बांधकाम, धरण बांधकामावर असलेले सगळे ग्रंथ त्यांनी मागून घेतले, सगळे नकाशे मागून घेतले, सगळे आराखडे मागून घेतले. एवढंच नव्हे तर अमेरिका कौन्सिलशी त्यांनी संपर्क केला आणि अमेरिकेतील टेनेसी व्हॅली हा जो तत्सम प्रकल्प होता त्याची माहिती त्यांनी तिथे मागवली. तिकडच्या बांधकामांची, धरण बांधकामांची पुस्तकं, ग्रंथ त्यांनी मागवले आणि त्याचा अहोरात्र सख सखोल अभ्यास केला. आणि नंतर मग त्यांनी त्या इंजिनियर आणि तंत्रज्ञ लोकांची बैठक घेतली आणि ह्या तंत्रज्ञांची बैठक घेतल्यानंतर त्यामध्ये त्यांनी धरणाचं बांधकाम, धरणाचा जलाशय, धरणाचे स्वयंचलित उघडणारे ओव्हरफ्लो झाल्यानंतर द स्वयंचलित दरवाजे वगैरे वगैरेंचा सगळा अभ्यास टेनेसी व्हॅलीच्या तोडीसच झालं पाहिजे हे दामोदर प्रोजेक्ट, दामोदर व्हॅली प्रकल्प, ह्यासाठी बाबासाहेबांचा अट्टाहास होता आणि तो त्यांनी अभ्यास करून एक तासभर एक लेक्चर अस्खलित इंग्रजीत आणि खणखणीत आवाजात समोर बसलेल्या इंजिनियर्स आणि तंत्रज्ञांना दिलं. तंत्रज्ञांनी एकदम म्हणजे सॅल्यूट केलं बाबासाहेबांना की एवढी माहिती एक भा व्याकरणशास्त्राचा, भाषाशास्त्राचा बॅरिस्टर मंत्री असलेली एक व्यक्ती बांधकामावर, धरण बांधकामावर एवढा अभ्यास करून सखोल माहिती देत आहे. म्हणून इंजिनियर्सनी चालढकल करता कामा नये हे ओळखलं आणि दामोदर प्रकल्प आजही मोठ्या दिमाखात इथे आहे भारतामध्ये. तर जिथे म्हणून बाबासाहेब जातील तिथे तिथे ग्रंथांच्या सहाय्याने त्यांनी असा अभ्यास करून करून त्यांनी आपल्या जीवनामध्ये प्रगती केली आणि इतरांनाही दाखवून दिले. मग ग्रंथ माझा गुरु आहे, ग्रंथ मी ग्रंथप्रेमी आहे, मी ग्रंथांचा उपासक आहे, वाचाल तर वाचाल, असे जी विशेषण आहे जी बाबासाहेबांना अतिशय लागू पडतात असं मला वाटतं. आणि नंतर बौद्ध धम्म घेतल्यानंतर आपल्याला माहीतच आहे की भगवान बौद्ध धम्माची दीक्षा तर घेतली, पण बुद्धांची पूर्ण चरित्र त्यांनी काय सांगितलंय, काय नाकारले हे कसं कळणार सामान्य जनतेला. आणि म्हणून भगवान बुद्ध आणि धम्म हा अमूल्य ग्रंथ बाबासाहेबांनी लिहायला घेतला. त्यावेळेसही त्यांचं वय झालेलं असतानाही अनेक व्याधी, सांधेदुखी होती, मधुमेह होता, परंतु माता त्यां माईसाहेब माईसाहेब आंबेडकर यांनी स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांची चांगली काळजी घेतलेली आहे. आणि त्यावेळेस बाबासाहेब अहोरात्र जागून भगवान बुद्ध आणि धम्म या ग्रंथाची निर्मिती, हे ग्रंथ लिहिले. सर्वसामान्य माणसाला कळेल की बुद्धांना काय सांगितले, बुद्धांनी काय नाकारले, असा ग्रंथ तयार केला. जवळजवळ पूर्णच होत आलेला, अगदी म्हणजे त्याची प्रस्तावनासुद्धा लिहून झालेली होती, त्याचं टायपिंगसुद्धा झालेलं होतं आणि तो प्रकाशित करण्याचं थोडक्यात राहून गेलेलं होतं. त्याचप्रमाणे भारताची राज्यघटना बाबासाहेबांनी लिहायला घेतलेली. आता राज्य मसुदा समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्याबरोबर जे सहकारी होते ते अनेक सहकारी, कोणी प्रति प्रकृती अस्वास्थ्यामुळे, कोणी परदेशात गेल्यामुळे, कोणाचा मृत्यू झाल्यामुळे किंवा कोणाला लांब पडत असल्यामुळे अनेकांची गैरहजेरी असत. त्यावेळेस बाबासाहेबांनी मात्र अहोरात्र जागून सर्वसामान्य जनता म्हणजे मोठा श्रीमंत माणूस ते तळागाळातला माणूस हा एका धाग्यात कसा बांधता येईल, सर्वांचा सर्वांगीण विकास कसा होईल ह्या पद्धतीने त्यांनी घटना लिहिली. आणि ही घटना लिहिताना त्यांनी जगातील अनेक मोठ्या राष्ट्रांच्या घटनांचा अभ्यास केलेला होता. सगळ्या घटना त्यांनी वाचून काढलेल्या होता. अमेरिकेची असेल, फ्रेंच राज्यक्रांती, फ्रेंच घटना राज्यघटना असेल, इंग्लंडची राज्यघटना असेल, मोठ्या देशांच्या घटना त्यांनी वाचून काढलेल्या होत्या. परंतु भारतामध्ये परिस्थिती वेगळी होती, कारण भारतामध्ये जी चातुर्वर्ण व्यवस्था होती ती नष्ट करून आपल्याला सामाजिक आणि आर्थिक संसदीय लोकशाही सॉरी संसदीय लोकशाहीवर आधारित सामाजिक आणि आर्थिक विकास सर्वसामान्यांचा कसा होईल, म्हणजे बहुजन हिताय बहुजन सुखाय, बुद्धांचं जे तत्त्वज्ञान आहे की सर्वांच्या हिताचं सर्वांच्या सुखाचं असं हे तत्त्वज्ञान त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यामध्ये अधोरेखित केले आणि ह्यासाठी अनेक ग्रंथांचा अभ्यास केलेला आहे. प्रत्येक कलम समजून सांगण्यासाठी जवळजवळ एक हजार पाचशे चार भाषणं संसदेत त्यांनी दिलेली आहेत. कारण संसदेत एकशे पंच्याण्णव दिवसांच्या वास्तव्यामध्ये एवढी भाषणं द्यायची, प्रत्येक कलम समजून सांगायचं, कारण शंका निरसन करायला हवं. प्रत्येक कलम सांगितल्यानंतर कोणीतरी काहीतरी शंका काढणारच आणि ह्या समजून सांगण्यामध्ये इतरांचा कसा विकास आहे ह्यासाठी बाबासाहेबांनी ग्रंथराधना केलेली होती आणि ते समजून सांगत असत. आणि ह्या समजून सांगत सांगत त्यांनी भारतीय राज्यघटना दोन वर्ष अठरा महिने अकरा दिवसामध्ये त्यांनी पूर्ण केली. जवळजवळ चौसष्ट लाख रुपये त्यामध्ये खर्च आला आहे. त्यावेळेस त्यांना संसदेमध्ये रोज त्यांना जावं लागायचं भाषण द्यायला. त्यावेळेस त्यांच्या पोटाला एक फोड आलेला होता बेंबीच्या खाली, त्यामध्ये रक्त खूप वाहत असे, खूप त्रास होत असे त्यांना. माईसाहेब त्यांना गोळ्या औषधं देऊन त्यांना ते त्रास त्यांचा कमी करत असत आणि संसदेमध्ये घेऊन जात असत. त्यातूनच त्यांनी बाबासाहेबांनी स सगळं शंकांचं निरसन करून आपली घटना राजेंद्र प्रसाद त्यावेळच्या बहाल केलेली आहे. आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणता येईल की पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेब रात्रीच्या जेवणाला चला म्हणताना नको म्हणाले, मला जेवण नको आहे, मला भूक नाही आहे. परंतु सुदाम गंगावणे आणि माईसाहेबांच्या आग्रहास्तव रट्टूंना धरून धरून ते डायनिंग हॉलमध्ये येतात. डायनिंग हॉलमध्ये जाता जाता ते प्रत्येक आपल्या ग्रंथालयातील, राजगृहातल्या ग्रंथालयातील पुस्तकाकडे नजर फिरवत फिरवत येत आहेत. डायनिंग टेबलावर बसतात, दूध भाताचे दोन चार घास खाऊन पुन्हा उठताना चल उठ कबीरा उचल तेरा भवसागर डेरा हे कबीराचा दोहा गुणगुणत, बुद्धं शरणं गच्छामी गुणगुणत कबीरांचं आपलं सॉरी नानकचंद रट्टूंचा आधार घेत घेत पुन्हा एकदा आपल्या ग्रंथालयात नजर टाकत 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 आपल्या बेडवर जाऊन ते झोपलेले आहे. तिथे गेल्यानंतर पुन्हा त्यांनी जी उद्या जे काही टाईप करायचं आहे, उदाहरणार्थ बा बुद्ध आणि धम्म ह्यांचं प्रस्तावना आहे ती टाईप करायची आहे, ते नट्टून रट्टूंना वरती काढायला सांगितलं. स्वतःजवळ काही ग्रंथ, कारण रोजच ते असे ग्रंथ घेऊन झोपी जायचे आणि ग्रंथ काढून ठेवलेले आहेत की सकाळी मला हे काम करायचं आहे. आणि असाच एक ग्रंथ वाचत वाचत पहुडले असताना बाबासाहेबांना कधी डोळा लागला हे समजलंच नाही आणि ह्या झोपेमध्येच त्यांनी शेवटचा श्वास सोडला. म्हणजे आ हाय तह हयात बाबासाहेबांनी या ग्रंथामध्ये आणि ग्रंथवाचनामध्ये विद्या अर्पण करण्यामध्ये त्यांनी संपूर्ण तह हयात आपलं आयुष्य वेचलेलं आहे. तर अशा बाबासाहेब ग्रंथप्रेमी, अगदी म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास करणारे जगातील पहिलेच हा ग्रंथ तपस्वी असावा, ग्रंथयोगी असावा, महान ज्ञान ज्ञानाचा सागर असावा असं म्हणायला काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आज असे अनेक किस्से असतील बाबासाहेबांच्या ग्रंथप्रेमाचे, परंतु जे मला जे माहीत होते माझ्या अभ्यासानुसार ते तुम्हाला सांगण्याचा मी इथे प्रयत्न केला. जय भीम, जय बुद्ध, जय.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.